स्मारकाच्या सगळ्या परवानग्या, स्मारकाची सगळी तयारी हे आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांनीच करून दिलेलं आहे, मिळवून दिलेलं आहे. उद्धव ठाकरेंना आता बाळासाहेबांच्या स्मारकापेक्षा मुंबईमध्ये औरंग्याच्या स्मारक बांधण्याची जास्त घाई लागलेली असं आम्ही ऐकलेलं आहे. बाळासाहेबांच्या स्मारकापेक्षाही मोठं हा टिपू सुलतानचं स्मारक बांधून टाकेल उद्धव ठाकरे, या वृत्तीचे उद्धव ठाकरे झालेले आहे. म्हणून बाळासाहेबांचं स्मारक हे त्यांचे कडवट शिवसैनिकच बांधून दाखवतील, हे उद्धव ठाकरेंचं काम नाही. मला वाटतं हे शब्दापलीकडे जाऊन कृतीतून दाखवण्याचं काम आदरणीय नरेंद्र मोदी साहेब आणि त्यांचं सरकार करत आहे. शेतकऱ्यांना संकटाच्या काळात कोण उभं राहिलं असेल तर ते नरेंद्र मोदी साहेबांचं सरकार होतं. आणि आता ह्या किसान सन्मान योजनेच्या माध्यमातून आमच्या शेतकऱ्याला स्वावलंबी आणि आर्थिक सक्षम बनवण्याचं काम आमचं केंद्र सरकार करतंय. ह्याबद्दल आम्हाला सगळ्यांना आमच्या केंद्र सरकारचा आणि मोदी साहेबांचा अभिमान आहे.
नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी Sindhu Reporter LIVE चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.